आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीमध्ये प्रवेश करण्याची मोठी रस्सीखेच बघायला मिळते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर उत्तर महाराष्ट्रातील एक मोठा चेहरा, राजकीय, शैक्षणिक, औद्योगिक अशा सगळ्या घटकांमध्ये काम करणारे apoorv hire जे माजी आमदार राहिलेले आहेत ते आता भाजपमध्ये प्रवेश करतायत. भाऊ, भाजपमध्येच नेमकं प्रवेश करण्याचं कारण काय? आता सध्या तर तुम्ही महायुतीमध्येच आहात, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आहात, नेमकं हे पक्षांतर करण्याची वेळ का आली?
नाही, पक्षांतराची वेळ असं नाही. ज्या वेळेला आमची देवेंद्रजींशी भेट झाली, त्यांच्याशी चर्चा झाली आणि नाशिकच्या इंडस्ट्रियलायझेशन करता, नाशिकच्या I T industry करता जे विजन त्यांनी आम्हाला दाखवलं ते आम्हाला पटलं. कार्यकर्त्यांचाही एक ओढा होता की नाही, आपण या त्यांच्याबरोबर गेलं पाहिजे आणि नाशिकच्या विकासामध्ये हातभार लावला पाहिजे आणि त्या अँगलने आम्ही हा निर्णय घेतला आहे.
खरं तर अजित पवार अर्थमंत्री आहे, कामाचा जो वेग आहे त्यांचाही आहे, मग असं सगळं असताना अजित पवारांची साथ सोडून देवेंद्र फडणवीसांच्या टीममध्ये जाणं नेमकं काय हे सगळं करावं लागतं?
नाही नाही मी आपल्याला सांगितलं तसं अशी ना आमची त्याच्यामध्ये वेगळी भूमिका कुठलीच नाही. राष्ट्रवादीमध्ये नाराजी आहे किंवा काय अडचण आहे अशातली भूमिका नाही, पण ज्या पद्धतीची महापालिकेला आम्हाला काम करायचं आहे, येणारा कुंभमेळा आहे, त्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये आज वेगळे वेगळे पर्यटक येणार आहेत, एक पर्यटन इंडस्ट्रीला याच्यातून चालना मिळणार आहे आणि ही जी सगळी कामाची भूमिका भारतीय जनता पक्षाची आहे ही आम्हाला याच्यामध्ये पटली. दुसरा सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आज आपण जर पाहिलं तर जगामध्ये जी सगळी डेव्हलपमेंट होते आहेत किंवा जे सगळे प्रगत देश आहेत यांचं आज सरासरी वयोमान हे पन्नाशीच्या पुढे गेलं आहे आणि त्यामुळे जगामध्ये ज्या सगळ्या जॉब अपॉर्च्युनिटीज क्रिएट होणार आहेत या भारतीय तरुणासमोर येणार आहेत आणि त्या भारतीय तरुणाला मिळाव्यात याच्याकरता आपण आपली अख्खी शिक्षण पद्धती बदलली, एन ई पी या ठिकाणी आली आणि भारतीय जनता पक्षाने हा जो निर्णय घेतला त्यामुळे एक तरुणाईचा वेगळा ओढा, वेगळं आकर्षण तरुणाईचं भारतीय जनता पक्षाकडे आहे आणि या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर आम्ही हा निर्णय घेतोय.
खरं तर तुमच्यासह अन्य अनेक लोकांची नावं चर्चेत आहे भाजप प्रवेशामध्ये. काँग्रेसचे कार्याध्यक्ष असलेले कुणाल पाटील आहेत, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे गणेश गीते आहे, याशिवाय अन्य अनेक लोक भाजपामध्ये जाण्याचा जो त्यांचा वेग आहे तो जास्तीचा दिसतोय. काय नेमकं तरुणाईच्या मनात दिसतंय?
मी आपल्याला सांगितलं तसं जे व्हिजन आज भारतीय जनता पक्षानं मांडलंय, जी डेव्हलपमेंट त्यांनी करून दाखवली आहे, आज मोदी सरकारचं काम असेल किंवा फडणवीस सरकारचं काम असेल, हे लोकांच्या मनामध्ये कुठेतरी रुजतंय आणि म्हणूनच हा ओढा आपल्याला वाढलेला दिसतोय.
खरं तर कुटुंबाला मोठा राजकीय वारसा आहे आणि अशातच आपले बंधू हे ठाकरेंच्या शिवसेनेचे उपने उपनेते आहेत. तुम्ही आता महायुतीमध्ये जाताय म्हणजे भाजपमध्ये जाताय, हे नेमकं नागरिकांच्या मनात असेल, मतदारांच्या मनात असेल, नेमके प्रश्न अनेक असतात, नेमकं कशासाठी पक्षांतर?
हा पक्षांत म्हणजे हा आमच्या दोघांच्या थोडासा विचारामधला फरक आहे आणि तसं म्हटलं तर तो मालेगावमध्ये राजकारण करतो, मी नाशिकमध्ये राजकारण करतो, दोघांमध्ये शंभर किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यामुळे हा वैचारिक फरक आहे, बाकी काही त्याच्यामध्ये फरक आहे असं मी मानत नाही. आमच्या दोघांमध्ये कुठलाही मतभेद नाही, पण हा वैचारिक फरक आहे. राजकीय दृष्ट्या त्याला कदाचित त्यांचे विचार जास्त पटले असतील, पण मी आपल्याला सांगितलं तसं जी भूमिका आज मोदी सरकारनं किंवा फडणवीस सरकारनं या ठिकाणी घेतली आहे आणि त्याच्यामुळं जॉब क्रिएशन्स किंवा इंडस्ट्रियल ग्रोथ ज्या पद्धतीनं आपल्याकडे सुरू झाली आहे ही पाहता आम्ही हा सगळा निर्णय घेतला आहे.
खरं तर राज्यातले अनेक नेते ज्या वेळेला पक्षांतर करतात त्यावेळेला जनमानसामध्ये एक वेगळी चर्चा असते. आता भाजप सोडून दुसरा काही पर्याय असेल भविष्यकाळामध्ये की भाजप हा अंतिम?
नाही, भाजप हा अंतिम पर्याय, भविष्यामध्ये सुद्धा कुठलाही वेगळा विचार होणार नाही.
आगामी महापालिका निवडणुकीच्या दृष्टीने आपल्यासोबत आता नाशिक शहरातून कोण कोण असेल, जिल्हा परिषदाच्या देखील निवडणुका आहे, आपल्यासोबत किती लोक प्रवेश करणार आहे आणि त्याचं नेमकं नियोजन कसं केलंय?
नाही, निश्चित माझ्यासोबत जवळजवळ दहा एक नगरसेवक आहेत, सात आठ जिल्हा परिषद सदस्य आहेत, असा सगळ्यांचा प्रवेश आहे आणि कार्यकर्त्यांची सगळी टीम आहे. आत्तापर्यंत दोनशे ऐंशी गाड्या आमच्या जवळजवळ जमल्या आहेत. अजूनही गाड्यांची संख्या वाढते जसं जसं लोकांना कळतंय, आणखीन लोक इच्छुक आहेत यायला, त्याच्यामुळे जास्तीत जास्त लोक सोबत घेऊन जाण्याची आमची भूमिका असणार आहे.
एकूणच हा पक्षांतराचा जो वेग आहे, अनेक लोक भाजपमध्ये जात आहे किंवा महायुतीमध्ये जात आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये नेमकं काय चित्र असेल, आपल्याला आपल्या अनुभवातून काय दिसतं भविष्यकाळात?
नाही, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पूर्णतः वन साइड इलेक्शन असेल असं मी मानतो. माझ्याकडे पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये जर आपण पाहिलं तर आज सीमाताई हिरे तिथं आमदार आहेत, सुधाकर बडगुजर साहेबांनी आधी त्या ठिकाणी काम केलं किंवा निवडणूक लढली आहे, ते सिनियर नगरसेवक आहेत, त्यांनी देखील ते भारतीय जनता पक्षात प्रवेश केला, आता मी पण करतोय आणि त्यामुळे विरोधात कोणी शिल्लकच नाही आहे आणि त्यामुळे चाळीसच्या चाळीस जागा नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातल्या या आम्ही तिघं मिळून भारतीय जनता पक्षाच्या निवडून आणू याची मला खात्री वाटते.
खूप खूप धन्यवाद, तुम्ही पुढारी न्यूजशी संवाद साधला त्याबद्दल. आपल्यासोबत होते हे apoorv hire, शिक्षकचे माजी आमदार राहिलेले आहेत आणि एकूणच जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये राजकीय असेल, शैक्षणिक असेल आणि औद्योगिक या विविध घटकांमधील एक महत्त्वाचा नेता आहे. त्यासोबतच आता ते भाजपची ताकद या निमित्तानं वाढणार आहे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे पक्षांतर केलं जात आहे, त्यामुळे साहजिकच भाजपची या निमित्तानं मोठी ताकद वाढणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह मी किरण ताजने, pudhari news, Nashik.